ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। कृष्णं वंदे जगद्गुरुं। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वराय। गुरुर्साक्षात् परब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्साक्षात् परब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः। आजच्या या कथेच्या भागामध्ये आपण हा जो संसार वृक्ष आहे, हा जो संसार वृक्ष आहे, यांची मुळे जी आहेत ती वर आहेत. यांची मुळे जी आहेत ती वर आहेत आणि शाखा ज्या आहेत त्या खाली आहेत. मुळे आहेत ती वर आहेत आणि शाखा खाली आहे. असा वृक्ष कोणता? या बाबतीत या आजच्या कथेच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहोत. बाबांनो, आपला जो संसार वृक्ष आहे, यांची मुळे ही वर आहेत आणि त्यांच्या शाखा जे आपले तीन गुण आहेत, सत्व, रज आणि तम, हे त्यांच्या तीन शाखा असून त्यापासून या संसार वृक्षाच्या फांद्या निर्माण झालेल्या आहेत. आदिपुरुष भगवान नारायण, आदिपुरुष भगवान नारायण वासुदेव नित्य अनंत आणि सर्वांचे आधार असून सर्वांच्या वर नित्यधामात सद्गुरु रूपाने, सद्गुरु रूपाने निवास करत असतात. म्हणून ऊर्ध्व नावाने त्यांचा उल्लेख आलेला असून ते सर्व शक्तिमान आणि मायाधीश आहेत. ते परमेश्वरच या संसाररूप वृक्षाचे कारण असून तेथूनच या संसार वृक्षाची वाढ होते. म्हणून या संसार वृक्षाला ऊर्ध्वमूल म्हणजे वर मुळे असणारा संसार वृक्ष असे म्हणतात. त्या आदिपुरुष परमेश्वरापासून उत्पन्न होणारा असल्याने तसेच नित्यधामाच्या खालच्या भागी म्हणजे ब्रह्मलोकात निवास करीत असल्यामुळे हिरण्यगर्भरूप ब्रह्मदेवता हिरण्यगर्भरूप ब्रह्मदेवाला परमेश्वरावर भगवान श्री हरी यांच्याहून अधः कनिष्ठ म्हटले जाते आणि तेच ब्रह्मदेव या संसार वृक्षांचा विस्तार करणारे असल्याने त्या संसार वृक्षाची जी मुख्य शाखा आहे ते जगाचा विस्तार करतात. म्हणून या संसार वृक्षाला आदशाखा म्हणजे वर मुळे असणारा वृक्ष म्हणतात. या संसार वृक्षाचे मूळ म्हणजे अविनाशी आहे. तसेच तो जो वृक्ष आहे तो अनादिकालापासून चालू आहे, म्हणून याला अविनाशी वृक्ष असा म्हणतात. या संसार वृक्षाची मुळे ही अविनाशी असून अनादी कालापासून या वृक्षाची परंपरा चालू आहे, म्हणून या वृक्षाला अविनाशी वृक्ष असं म्हणतात. या वृक्षाच्या शाखारूपी ब्रह्मदेवापासून प्रगट होणारे व यज्ञादी कर्माद्वारा या संसार वृक्षाचे रक्षण आणि वृद्धी करणारे, तसेच त्याची पवित्र शोभा वाढविणारे वेद असल्यामुळे त्यांना या संसार वृक्षाची पाने असे म्हटले गेले आहे. भगवंताच्या योगमायेमुळे उत्पन्न झालेला संसार क्षणभंगुर, नाशवंत आणि अत्यंत दुःख स्वरूप आहे. या संसार वृक्षाचे चिंतन सोडून केवळ परमेश्वराचेच नित्य निरंतर अनन्य प्रेमाने चिंतन करणे म्हणजे जे चार वेद आहेत ते वेदांचे तात्पर्य जाणणे आहे.
शंका, सॉरी, शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध. शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध हे पाचही विषय स्थूल देह आहे आणि आपली जी इंद्रिय आहे याहून ती सूक्ष्म असल्यामुळे त्यांना शाखांच्या अंकुराच्या रूपामध्ये वर्णित केले आहे. मुख्य शाखारूप मुख्य शाखारूप ब्रह्मदेवापासून सर्व लोकासह देव, मनुष्य आणि पशुपक्षादी योनींची उत्पत्ती आणि विस्तार झाला आहे. म्हणून देव, मनुष्य, पशु, पक्षी, प्राणी यांचा जो योनिरूपाने विस्तार झालेला आहे, त्यांना फांद्याच्या रूपामध्ये वर्णन केले गेलेले आहे. अहंता, ममता आणि वासनारूपमुळे केवळ मनुष्य योनीत अहंता, ममता आणि वासनारूप मुळे केवळ मनुष्य योनी कर्मावर बांधणारी आहे. असे म्हणण्याचे कारण हे आहे की मनुष्य योनी वगळता इतर सर्व योनी इतर सर्व योनीत केवळ पूर्वकृत, मागच्या जन्माच्या मागच्या जन्मामध्ये जी काही आपल्याकडून कर्मे घडलेली आहेत, तीच फळे भोगण्याचा पशु पक्षादी योनीमध्ये अधिकार असून मनुष्य योनी एवढी सुंदर आहे, त्यामध्ये तुम्हास नवीन कर्मे करून आपले जीवन सुधारण्यासाठी आणि जीवाचे कल्याण करून घेण्यासाठी, प्रभूचे नाम संकीर्तन करण्यासाठी आपणाला संधी मिळते. बाबांनो, म्हणून प्रभूचे चिंतन करा. श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे. हे नाथ नारायण वासुदेवाय. हे नाथ नारायण वासुदेवाय. बाबांनो, ज्याप्रमाणे झोपेतून उठल्यानंतर किंवा आपण जागे झाल्यानंतर स्वप्नातील संसार आपणाला सापडत नाही. ज्याप्रमाणे मनुष्य झोपेमध्ये असताना त्याला एखादे स्वप्न पडते आणि तो झोपेतून जागा झाल्यानंतर त्यास काहीही दिसत नाही, त्याप्रमाणे मनुष्यास स्वप्नातील संसार सापडत नाही. त्याचप्रमाणे या संसार वृक्षाचे शास्त्रात जसे वर्णन आहे, तो जसा दिसतो व ऐकण्यात येतो तसा तो तत्वज्ञान झाल्यानंतर आपण त्याची माहिती घेतल्यानंतर किंवा आपणास तत्वज्ञान झाल्यानंतर तो आपणाला दिसत नाही किंवा उपलब्ध होत नाही. याचा अर्थ असा की तो आधी नाही. असे सांगण्याचे कारण असे की या संसार वृक्षाची परंपरा केव्हापासून चालत आली यांचा पता लागत नाही, याचा अंत नाही. असे सांगण्याचे कारण असे की याची जी परंपरा आहे पुढे किती काळ चालू राहील याचाही पता लागत नाही. यास उत्तम प्रकारे स्थिरता सुद्धा नाही. असे म्हणण्याचे कारण म्हणजे हा वास्तवात क्षणभंगूर क्षणभंगूर आणि नाशवंत आहे. ब्रह्मलोकापर्यंतचे सर्व भोग ब्रह्मलोकापर्यंतचे सर्व भोग क्षणिक आणि नाश पावणारे आहेत असे समजून या संसारिक सर्व विषय भोगामध्ये सत्ता, सुख, प्रीती आणि सौंदर्य न भासणेस बळकट वैराग्यरूप शास्त्र आहे. स्थावर जंगम रूप अखिल भारतीय संसाराविषयींच्या चिंतनाच्या तसेच अनादी काळापासून अज्ञानाच्या द्वारा दृढ झालेली अर्हता, दृढ झालेली अहंता ममता आणि अहंता ममता आणि वासनारूपी मुळांचा, अहंता ममता आणि वासनारूपी मुळांचा त्याग करणे हेच या संसार वृक्षाचे अवांतर मुळासह कापणे आहे. म्हणून हा जो संसार वृक्ष आहे, जोपर्यंत आपणास भगवंताचे ज्ञान होत नाही, ज्ञान प्राप्त होत नाही, तोपर्यंत आपणास वर मुळे आणि खाली फांद्या असलेल्या या संसार वृक्षाची महती जाणणे शक्य नाही. त्यासाठी प्रथम आपणास प्रभूचे नाम संकीर्तन करावे लागेल. त्यानंतर आपणाला ज्ञान प्राप्त होईल. ज्याप्रमाणे महर्षी नारद यांनी तपश्चर्या करून ज्ञान प्राप्ती करून घेतली. ध्रुव बाळ यांनीही भगवंताची भक्ती करून ज्ञान प्राप्ती करून घेतली. वाल्मिक ऋषी यांनी सुद्धा भगवंताची भक्ती करून ज्ञान प्राप्ती करून घेतली. तसे आपण सुद्धा परमपिता परमात्म्याचे नामचिंतन करून परमेश्वराची आपल्यावर कृपा झाल्यानंतर ते आपणास प्रेमरूपी आशीर्वाद देऊन ज्ञान सुद्धा देतील आणि हा जो अधोमुख असलेला संसार वृक्ष आहे, या वृक्षाचे आपणाला परिपूर्ण परिपूर्ण ज्ञान होऊन हा संसार वृक्ष पूर्णरूपी नाशवंत आहे हे आपल्या लक्षात येईल. म्हणून प्रभूचे चिंतन करा, प्रभूचरणी लीन व्हा आणि नाम संकीर्तन करा. राम कृष्ण हरी. ओम नमः शिवाय. श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमो भगवते रुद्राय नमः. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय. राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय.